बऱ्याचदा उपवासाच्या दिवशीही आपल्याला स्वयंपाक बनवायचा कंटाळा येतो.
अशा वेळेला घरामध्येच काही पौष्टिक दमदार पदार्थ हवेच असतात. त्यामुळेच मी आज बनवते मऊसूत तोंडात जाताच विरघळणारे कमीत कमी साजूक तूप वापरून आणि महत्त्वाचं म्हणजे जरासुद्धा पाक न बनवता वरईचे म्हणजेच उपवासाचे लाडू. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, फक्त महत्त्वाच्या तीन वस्तूंमध्येच तयार होते, त्यामुळे जास्त काही तामझामही करावा लागत नाही.
रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आज आपण बनवतोय उपवास स्पेशल वरईचे म्हणजेच भगरीचे लाडू. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
त्याकरिता मी या ठिकाणी एक कप वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम भगर घेतली आहे. यालाच काही भागांमध्ये वरई किंवा मग उपवासाचा तांदूळही म्हटलं जातं. ही भगर मी कालच स्वच्छ धुवून वाळत घातलेली होती. आता ती व्यवस्थित स्वच्छ झाली आहे तर लगेचच भाजून घेऊयात. त्याकरिता थोडीशी जाडबुडाची कढाई घेतली, गॅसची फ्लेम मध्यम ठेवूयात आणि सतत हलवत खमंग किंवा हलकी फुलकी ही भगर होईपर्यंत भाजून घेऊयात. तर बघा, सुरुवातीला या भगरेचा रंग हा थोडासा पिवळसर असतो, पण जसजशी भगर भाजली जाते ना तसतशी ही पांढरट स्वरूपाची होते. त्यावेळेला समजायचे आपली भगर व्यवस्थित फुलली गेली आहे, ती खमंग भाजून तयार झाली आहे. भाजलेली भगर लगेच एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायची, जेणेकरून ही थंड होईल, कारण यामध्ये खूप सारं मॉइश्चर आहे आणि जर आपण गरम गरम भगर दळली तर ती मिक्सरला व्यवस्थित दळली जाणार नाही. भगर थंड होतीये तोपर्यंत मी एक कप साखर वजनी प्रमाणात दोनशेच ग्रॅम, तीन इलायची टाकून मिक्सरला बारीक फिरवून घेतेय. आपली या ठिकाणी पिठी साखरही तयार झाली. तुम्हाला वाटत असेल या पिठी साखरेमध्ये थोडेफार साखरेचे कण आहेत, तर यावेळेला तुम्ही ही पिठी साखर चाळूनही घेऊ शकता. एवढ्या वेळामध्ये आपली भगर देखील थंड झाली, ती देखील मी मिक्सरला छान अशी फिरवून घेते आणि एकदम बारीक पावडर स्वरूपात तयार करून घेते. ही व्यवस्थित भाजली गेली असल्यामुळे मिक्सरला फारच पटकन दळली जाते, जास्त काही फारसा वेळ लागत नाही. तर बघा, एका प्रकारचं आपलं या ठिकाणी भगरीचं पीठ तयार झालेलं आहे. आता तुम्ही कमेंट्स कराल की आम्ही रेडीमेड भगरीचं पीठ वापरलं तर चालेल का, तर नाही, कारण ते पीठ एकदमच बारीक स्वरूपाचं असतं आणि मग त्या पिठाचे लाडू जर केले तर ते टाळूला चिकटू शकतात. या पद्धतीच्या पिठामध्ये हलकीशी कणी असते, त्यामुळे लाडू आपले छान असे दाणेदार तयार होतात. तयार झालेलं पीठ लगेचच पुन्हा एकदा कढाईमध्ये घातलं, एकदम कमी आचेवर हलकसं भाजून घेतलं. आता यामध्ये टाकूयात साधारणतः तीन ते चार चमचे साजूक तूप. या वरईच्या लाडूंना ना जास्त तुपाचीही गरज पडत नाही, कारण ही वरई तूप जास्त शोषून घेत नाही रव्याच्या तुलनेमध्ये.
त्यामुळे अगदी कमीत कमी तुपामध्येच आपले हे लाडू तयार होतात. तर बघा, सुरुवातीलाच आपण ही भगर देखील खमंग भाजून घेतलेली होती. त्यानंतरही दोन ते तीन मिनिटांकरिता कोरडंच पीठ भाजून घेतलंय. त्यामुळे आता मात्र आपल्याला जास्त वेळ पीठ भाजण्याची गरज नाहीये. अगदी जरा वेळातच हे पीठ भाजून खमंग असं तयार होतं. आता सुरुवातीला मी तीन चमचे तूप घातलं होतं, पुन्हा एकदा तीन चमचे तूप घातलं आणि पुन्हा एकदा आता हे खमंग लाडू व्यवस्थित असे भाजून घेते, जोवर याला छानसं तूप सुटत नाही तोपर्यंत. तर या पिठामध्ये ना तूप तुम्ही फक्त तीनच चमचे वापरलं तरी देखील चालणार आहे, कारण मी लाडू बनवल्यानंतर दोन दिवसानंतरही हे लाडू ना अजिबात कोरडे वाटले नाही. म्हणजेच काय तर वरईने जरासुद्धा तूप पिलेलं नव्हतं. तो अनुभव घेतल्यानंतरच मी आजची ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, काही वेळातच आपल्या या पिठाला छान असं तूप सुटल्यासारखं झालं होतं. लगेच यामध्ये दळून घेतलेली पिठी साखर घालूयात. आपलं हे भगरीचं मिश्रण ना भरपूर असं गरम आहे, त्यामुळे या पिठी साखरेला लगेचच पाणी सुटायला सुरुवात होते आणि त्यासोबत फक्त दोन मिनिटे आपण गॅसही सुरूच ठेवणार आहोत. त्या उष्णतेने देखील आपलं हे मिश्रण जर असं ओलसर तयार होतं. तर बघा, या पद्धतीने जर असं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून झालं आहे, लगेचच गॅस बंद करून द्यायचा आहे आणि मग व्यवस्थित असं तुम्हाला हवं असल्यास हवं तसं हे मिश्रण मिक्स करून घेऊ शकता. मला उलटण्याने हे दोनही साहित्य एकत्र करता येत नव्हते, गुठळ्या फोडता येत नव्हत्या, त्यामुळे मी या ठिकाणी सिलिकॉनचा चमचा वापरलाय आणि त्याच्याने हे दोनही साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घेतलंय. तुमच्याकडे जर या पद्धतीचा चमचा नसेल तर मिश्रण हलकंसं कोमट झाल्यानंतर हातानेच गुठळ्या फोडून तुम्ही साखर आणि भगरीचं जे पीठ होतं ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. तयार झालेलं एकत्रितचं मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचंय. पुन्हा एकदा जरासं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. लगेच आता याचे लाडू वळायला घेऊयात. तुम्हाला हे मिश्रण जरासं कोरडं वाटत असलं तरी देखील लाडू अगदी अचूक, परफेक्ट आणि झटपट असे बांधता येतात, कारण आपल्या हातामध्ये जी उष्णता असते ना, त्या उष्णतेमुळेच या मिश्रणाला पुन्हा एकदा पाणी सुटायला लागतं आणि आपले हे लाडू मस्त असे गोल गरगरीत बांधता येतात. तर बघा, आपला हा लाडू किती छान असा क्यूटसा मऊसूत गोल गरगरीत बांधला गेलाय. दिसायला देखील आणखीन अट्रॅक्टिव्ह दिसण्याकरिता मध्यभागी थोडेसे पिस्त्याचे काप लावलेत. याऐवजी तुम्ही बदामाचेही काप वापरू शकता किंवा काहीही नाही वापरलं तरी देखील चालणार आहे, कारण हे लाडू चवीला अप्रतिम लागतात.
फक्त तीन साहित्यांमध्ये झटपट हे लाडू तयार होतात. घेतलेल्या साहित्यांमध्ये साधारणतः दहा ते बारा लाडू तयार होतात. तुम्ही जर प्रवासाला जात असाल, उपवास असेल तर या पद्धतीचे लाडू तुम्ही बनवून नेऊ शकता. अगदी महिनाभर आरामशीर टिकतात. घाईच्या वेळेला उपवासाचा फराळ बनवायला वेळ नसेल तर हे दमदमीत लाडू एक खाऊन जाऊ शकता, ज्यामुळे जरासुद्धा तुम्हाला भूक लागणार नाही. तर बघा दुसराही लाडू बघा काय मस्त गोल गरगरीत बांधला गेलाय, परफेक्ट असा मौसूतही दिसतोय. सेम पद्धतीने उरलेले ही लाडू पटापट तयार करून घेते. अगदी झटकीपट तयार होणारे उपवासाचे म्हणजेच वरईचे लाडू तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता यातील एक लाडू तुम्हाला उचलून दाखवते. बघा मस्त असा गोल गरगरीत आहेतच, पण त्यासोबत मी तुम्हाला फोडूनही दाखवते. आतीलही टेक्स्चर तुम्ही बघू शकता, मस्त असं दाणेदार असल्यामुळे जरासुद्धा टाळूला चिकटत नाही. त्यामुळे तुम्ही देखील आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात. Bye bye.